लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हॉटेल मालकानं वेटरला ग्राहक आणि कामावर लक्ष दे असं सांगितलं आणि याचाच राग आल्यानं वेटरने मालकाशी वाद घालत तुझ्याकडे पाहतो असा दम देत निघून गेला. अर्धा ते पाऊण तासानं पाच ते सहा जणांच्या टोळीसोबत येऊन हॉटेल मालकावर हॉटेलमध्येच दिवसाढवळ्या कोयत्यानं जीवघेणा हल्ला केलेला आहे. यामध्ये हॉटेल मालकाच्या डोक्याला कोयता लागल्याने ते गंभीररित्या जखमी झालेले असून त्यांच्या डोक्यावर पंधरा टाके पडलेले आहेत. हॉटेलबाहेर पळाल्यानं ते जीव वाचवण्यात यशस्वी ठरले आहे. याबाबत उपनगर पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतले असून ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. उपनगर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुक्तिधाम मागील हॉटेल मथुराचे संचालक नितीन हसानंद सचदेव हे गेल्या दोन महिन्यापासून हॉटेल चालवत आहे. त्यांच्याकडे देवळाली गाव राजवाडा परिसरात राहणारा डॅनियल उर्फ डॅनी थोरात हा वेटर म्हणून काम करतो. शुक्रवारी अठ्ठावीस जून रोजी दुपारी दोन वाजच्या सुमारास मालक नितीन यानं डॅनी यास ग्राहकाकडे आणि कामाकडे लक्ष दे म्हणून सांगितलं आणि याचाच राग घेऊन डॅनी यानं हॉटेल मालकाला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यानंतर काही वेळातच सात जण हॉटेलमध्ये घुसत नितीन यांच्यावर कोयता, रॉड आणि इतर हत्यारानं हल्ला केला. यावेळी नितीन सचदेव हे रक्ताच्या थारोळ्यात पडले. नागरिकांनी नितीन यांना पालिकेच्या बाळासाहेब ठाकरे रुग्णालयात दाखल केलं. आठवडाभरात कोयत्यानं हल्ला घडल्याची ही जवळपास तिसरी घटना आहे.
जो हमारा वेटर था वो टेबल छोड़ के बाहर गया था, तो उसको मैंने से बोला भाई कस्टमर चालू है तो तू बाहर मत जा, टेबल पे ध्यान दे, वो कस्टमर बुला रहा था। तो उसको लग गया मिर्ची। फिर उसके बाद वो काउंटर पे आके मेरे को गाली गलौज करने लग गया, तू तू करके, और बाप को भी, मेरे पिताजी को भी गाली दे रहा था। तो वो कारण से फिर उसने मेरे को बोला तेरे को दिखा था, तेरे को मार डालूंगा ये वो, और गाली गलौज करने लगा था। फिर वो गया और मेरे को पूरे गुंडे भेजा मारने के लिए, कोयते तलवार सब कुछ लेके वो आए थे हमको मारने।
दरम्यान दोन दिवसापूर्वी शिंदेगाव टोलनाका येथे तर सुभाष रोड येथील गुलजार वाडीत कोयता आणि तलवारीनं टोळक्यानं हल्ला करून दोघांना जखमी केलेलं होतं. पोलिसांचं याकडे सोयीस्कर दुर्लक्ष होत आहे असा आरोप नागरिकांमधून केला जातोय. नाशिक रोड, जेल रोड, उपनगर भागात सर्रासपणे गुन्हेगारी वाढलेली आहे. पोलिसांनी गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करावे अशी मागणी व्यापारी, सर्वसामान्य नागरिकांमधून केली जाते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.